नमस्कार, विराशमनी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. रोज रोज काय बनवायचं हा प्रश्न पडतो. चला मग आपण विराशमनी किचनमध्ये आज आपण राजमा ही रेसिपी बघूया. अगदी साधी सोपी, पोळ्यांचा कंटाळा राजमा राईस आपण खाऊ शकतो. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी पाव किलो राजमा पाण्यात भिजत घालून घेतला होता रात्रभर. आता आपण त्याला कुकरमध्ये शिजून घेऊया. आता आपण राजमा कुकरमध्ये घालून घेऊया आणि त्यामध्ये पाणी, मीठ आणि थोडे तेल घालून त्याला मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून आपण त्याच्या 4 शिट्ट्या काढून घेऊया. आणि आपण आता राजमा मसाला तयार करूया. गॅसवर पॅन ठेवून मी मोठा जाडसर कांदा कापून घेतला. थोडे तेल टाकून आपण कांदा छान असा परतून घेऊ आणि त्यामध्ये आपण लसूण, अद्रक आणि छान मिक्स करून घेऊया. हॉटेलमध्ये मिळतो तसाच पद्धतीने आपण घरच्या घरी राजमा मसाला रेसिपी बनवू शकतो. टमाटा घालून घेऊया आपण आणि छान त्यालाही परतून घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने आणि सर्वांना आवडेल अशी राजमा मसाला रेसिपी. कोथिंबीर हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीने आपण घरच्या घरी राजमा रेसिपी बनवू शकतो. आता आपण त्यामध्ये 2 लौंग, 2 मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 तमालपत्र आपण मिक्सरला त्याचं वाटण करून घेऊ. अगदी साधी सोपी रेसिपी. राजमा हा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवला जातो, पण पंजाबी राजमा बनवला तो खूपच छान लागतो. आपण आता त्याचं मिक्सरला बारीकसं वाटण करून घेऊ आणि आपण गॅसवर कढई ठेवून एक मोठा चमचा मी तेल घालून घेते आणि आपण ते वाटण केलेले तेही त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान आपण त्याला परतून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीत दाखवते मी. आणि त्यामध्ये आपण तो शिजवलेला राजमा टाकून देऊया. ढाबा स्टाईल अतिशय सोप्या पद्धतीने क्रीमी आणि टेस्टी स्वादिष्ट राजमा मसाला रेसिपी आपण बनवत आहोत. बघा किती छान आपला राजमा क्रीमी झाला आहे. आता आपण त्यामध्ये त्याचं पाणी घालून घेऊया.
वाव, किती छान शिजला आहे आपला राजमा, मस्त. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारी पंजाबी राजमा रेसिपी. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि छान हिरवीगार कोथिंबीर सर्व बाजूंना आपण मिक्स करून घेऊया. किती छान आपली क्रीमी स्वादिष्ट असा आपला राजमा झालेला आहे. आता आपण छान बाउलमध्ये सर्व करूया. कशी वाटली माझी राजमा रेसिपी? नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा.